त्यामुळे म्हणतोय थांब.
हळूहळू.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. काल गेलो होतो फिरायला, तुम्ही तर ब्लॉग बघितला असेल. आणि काल दिवसभर फिरून हिंडून संध्याकाळी रात्री 11 वाजले यायला. मी काय रात परत येताना शूटच केलं नाही, लय वैताग आला होता. झोप लागली, झोपेत मी गाडी चालवली. रात्री येऊन झोपलो. आत्ता वाजले जवळजवळ 12:45 आणि आताशी मी आंघोळ करून आलोय. पाणी पण पिलो नाही. डायरेक्ट सकाळी दाजींसाठी चिकन आणले, पण विषय असा झाला की गॅस संपलाय. एक तास झालं चिकन असंच आहे, अर्ध शिजलंय. त्या गॅसवाल्याला फोन केला होता, पण तो म्हणतोय आत्ता येतो मग येतो, आत्ता येतोय मग येतो. 1.75 तास झाला तो अजून आला नाही. 11 वाजता त्याला फोन केला होता, आता 12:45 वाजली आहे. शेवटी वैतागून मग इथं जे काय गॅसची हे आहे मेन एजन्सी, तिकडून बघितलं भेटतोय, कारण तिथं आधीच बुक करावा लागतो. पण नशिबानं भेटतोय. सागर गेला गॅस आणायला. म्हणलं थोडंसं जेवण करून घ्यावं, गॅस संपायच्या आधी. आईने भाजी आणि भाकर केली होती. कुठे जेवायला? इकडे का? पूजा कुठे गेली? पिऊ इकडे ये. पिऊ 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 कुकू आहे तिकडं. कुत्रं आहे तिथं, कुत्रं आहे, कुत्रं आहे बाबा. इथे इथं बस बस बस, खाली बस.
आले टाके.
पुन्हा बसलो मी माझ्या कामाला. मी जरा थोडेसे बिग बॉसचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढतोय रील्सला टाकायला. अरे काय नरड दाब, सखी, खाली उतर, खाली उतर. नवा ड्रेस दाखव तुझा. हे बघा कृष्णाचा हा नवा ड्रेस, लाल चड्डी, लाल शर्ट, लाल तोंड. ए लालिया, <laughs> जा कपडे बदलून या. चार्जर घेऊन ये रे बाबू.
ज्याने नाही तिची तिनेच. थांबा.
कसं केलं?
हळूहळू.
तुझा हात बघा.
हळूहळू हळूहळू.
त्यामुळे म्हणतोय.
हळूहळू.
थांब. कोणी दिला तिच्या हातामध्ये?
हिनेच.
थांबा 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 थांबा.
झालं झालं.
हं,
अहो, असं निघतंय इथे कशाला
तर नाही निघत.
थांबा थांबा, निघतंय एक, निघतंय निघतंय निघतंय. ए, थांब बाबू, थांब बाबू, निघतंय निघतंय.
का पाहिजे कशाला?
हम्म.
बघ बघ, दादा काढतोय, दादा काढतोय.
हे ना.
तसं नाही निघत, ते आटे असतात त्याला. थांब, तू अंधार सोड इथं जर.
थांबा थांबा थांबा, मी काढतो.
थांब. थांब, हे असं आत लाव. थांब, हो झालं, हो, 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 हो. आ.
अयो अयो, कशी बघते ती. ती आपा ते टाकून द्या बरं, कशाला आणले हो ते पुडान बिडान.
ते गिर.
हा?
गिरवर टाकून दे.
कुणी कुणी अडकवलं तुझ्या हातात? कुणी अडकवलं? कुणी?
तिनेच घेतला असेल. नाही नाही बाबा, चल. अहो माझं पिल्लू, लय तुला कॉम्प्युटर शिकवतो, कॉम्प्युटर शिकवतो. ये ये, तुला कॉम्प्युटर शिकवतो. मग त्याला माऊस म्हणतात. माऊस माऊस.
साप हे सुकाट असू माहित नाही, त्याला सांगत जा.
अगं माझं बाबू.
कसं शिकतोय? हा, शिकवतो दोघांना. चल. काय आहे कृष्णा, काय खायचंय का तुला? दूध खायचं? घे. काय खायचंय मग? ते वाटतं मला, बघू दे वर काय. अयो, स्टिंग आहे वय. स्टिंग वर डोळा आहे वय तुझा. नको खाऊ, नको बाबा. पूजा, पटकीने जेवायला वाढ. झालं का नाही? चिकन बिकन शिजलं ना? नाही ना खराब झालं? दाजीला बोलव परत, दाजी रुसून बसत्याला. पुन्हा दाजी व्हिडिओ बनवावा लागेल मला एखादा. चला तर चला, आता आता सांगतोय, दुपार झाली नाही तुम्ही नंतर माणसेच काहीतरी खाऊन गेले, पुन्हा जेवायला आले. 3-4 तास झाला. आता किती वाजले काय? 3 वाजले आता. हा, 3 वाजले आता. तर चला जेवण करतो आणि त्याच्यानंतर न्यायचं आहे पूजाला हॉस्पिटलला. पिहूला पण हॉस्पिटलला घेऊन जायचं. पिहू पण थोडंसं तिचं कालपासूनच नाक गळत होतं आणि पूजाचं तर दाडाचा कार्यक्रम करायचा आहे. कृष्णा, तुझं काय?
तिथल्या कोपऱ्याला दवाखान्यात गेलता वय.
कुठल्या?
तिथं काचच आहे ते.
हा हा हा
तिकडं खाली जायचं परशान खरात.
नाही, कोण चांगलं ए कृष्णा?
आला का ते चांगला आहे आपला पाहुणा हातुरण्याचा.
तुमचा दात बसवलाय का?
पाहुणा आहे ती माझ्या देखत लहानाचं मोठं झालंय ती पोर, ती डॉक्टर आहे ती.
तुमच्या देखता आम्ही लहानाचं मोठं झालो का ती?
हा, तुझ्या एवढा एवढा होता तेव्हा ती तेवढा होता.
चला.
परशान खरात म्हणून.
चला पिऊ, काय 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 कुस्ती खेळायला जायचंय काय? हा. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही शूटिंग करतोय. ते आता एक बरीच रील्स व्हायरल झाले बा, कुठले तरी आहे तो महाराज पंखेवाले बाबा, लुत्य मुत्याने अवतार सेंद्रिय खत काय तर ते आहे. तर त्याचा आता आम्ही इकडं स्पूफ बनवतोय, छोटासा फॅमिली कॉमेडी व्हिडिओ बनवतोय. तर त्याची तयारी चालू आहे इकडं. मी बनणार आहे बाबा आणि बाकीचे सगळे भक्त पेशंट. तर चला बघूया कसा व्हिडिओ होतोय. तुम्हाला बघायला भेटेल फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला.
एवढं असं असं कर आणि ही बघ.
तू महाराज.
हे इकडं दोन्ही छताडा पण कर.
काय ग बाबू, का पिवड्या कशी बघते? पिवडिया झोपीला आली बाबू. मोबाईल पाहिजे तिला व्हिडिओ काढायला.
तो का का उचलतो?
ए, लय फास्ट तात्या, उचलल्यावरती ना लावशील फॅनला हात.
हे मला हसू येते.
बघितलं का? त्याच्यामुळे मी कॅमेरा चालू ठेवलेला. ही खाल्लेलं जिरण या दोघांचं.
नाही नाही, ताईला शुभेच्छा द्यायसाठी मी
माझ्यासाठी हसलं ना?
आणि तुम्हाला अंदाज घेण्यासाठी मी रिटेक घेतला. हा.
अंदाज घे.
तर मित्रांनो, आत्ताशी शूटिंग संपलंय. हे बघा, सगळं अवतार बेकार झालाय. आता हारबीर काढतो, थोडंसं आवरतो. घेऊन चालू आहे दवाखान्यात ह्यांना. आणि पिहू कुठे का? हा, आप्पा पण आले तर. तर चला आता जाऊ दवाखान्यात. आता उघडा आहे का नाही माहीत नाहीये. संध्याकाळच्या 7 वाजून गेले. आता दिवसभर कामात होतं, त्याच्यामुळे काय वेळच भेटला नाहीये. बघू चला. हाय डॉक्टर, चल.
आहे. काय होत नाही याला का दाख दाख व्हायला काय तुझ्या किडण्या काढायच्यात होय? झालं, चला. बसवलं का, भरलं का खड्डा? चला. आताच पूजाला आणि पिहूला दवाखान्यात आणलं तर पिहूला औषधं वगैरे दिले तापाची, खोकल्याची आणि पूजाचा पण कार्यक्रम केलेला आहे मस्तपैकी. तिच्या दाडामध्ये सिमेंट भरले, गोळ्या वगैरे दिल्यात. जवळ टिकल तवर टिकल. त्या दाताने जास्त कडधान्य वगैरे चावायचं नाही, म्हणजे पेरूचं वगैरे किंवा हरभरे बिरा कचा कचा फोडून खायचे हो. हा. तर चला आता घरी जाऊया. आईची काय मालिका सुटत नाही गड्या. या मालिकांनी सगळ्या घरातल्या बायांना याड लावलं. कुठली मालिका आहे? बंद हो की बाबा. हा काय का तू भारी भारीच करतील का तुम्ही का मालिकाने याड लावलं.
त्यांनी सवय लावली मला बघायची.
तू लावून घेतली. पिहू चल आता. आई म्हणते पिहूच्या अंगावरून उतारा काय ते तुकडा उतरून टाकायचा. अयो, कोणच नाही घरात. कुठे गेली सगळी? काय कुठे गेले? होय, आता हे काय आहे?
पिळून तुकडा उतरून टाकते.
तुकडा होय. काय होतं त्याने? भूत असतात का काय?
मग उगाच लेकराला जम होतं, बरं वाटत नसतं.
कस काय बरं भूत असतात हा? असतात हा. काय वाटतंय तुम्हाला, भूत असतात की नसतात? नको बाबा इचराय माझ्या बोकांड्या बसायचं होत रातचं.
तेच पाणी बाई.
आलं माझं बाबू.
गेल्यावर प्यायचं की.
पाणी प्यायचं म्हणते.
चल, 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 बघायचं नसतं.
चल ए बाबा चल, माग बघायचं नसतं. भूत माग येतं, भूत माग येतं. पिहू, आपण दोघं औषध पिऊ. हा ये इथं खाली ये बाबू. पिहू खूप हुशार आहे, हाताने औषध पित. उय्या, पाणी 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 पाणी. उय्या, हा हुशार आहे की बाबा. आता ती हाताने पिते. धर, तुझ्या हाताने पे. धर धर, तू पी. थांब, पिवडी कर दे, दे पिवडी कर दे. सोड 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 सोड. पिती ती, पिती पिती. हो, गोल लागतंय, गोल लागतंय, गोल लागतंय, गोल लागतंय, गोल लागतंय की. ही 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 दे, ही दे, ही दे. अगं नको पाण्यात बुडवून देऊ पूजा. हा, अगं एकदाच पाच की. उई, बघ हुशार आहे पिलू, कसं औषध गुटू गुटू पेते. हा, आणि तिची छाती एकदा ह्याने शेक पूजा. काय छाती शेक आहे का नाही पिवड्या? हा, तिला गोड लागते वाटतं. पिहू, बरं वाटते का तुला बाबू? औषध पेली, खेळायला लागले बाबू माझं. इकडं बघ पिवड्या. हू, काय कसं बघतोय लगेच. काय केलं जेवायला? नाही केलं का? डॉक्टरनी हिला सांगितलं आज जेवायचं नाही.
अगं पण ती उपाशी म्हणून ती दुसऱ्याला मारायला लागली ना उपाशी, त्यांनी काहीच केलं नाही, सकाळचं चारायला लागले. कधी करायची? भुका लागल्यात की. कर काय तरी. पिऊ इकडे.
सकाळचं चिकन भाजी आहे थोडं.
सकाळचं चारा.
खायला दाजी गेलं, ताई गेली.
सकाळचं बी नाही, दुपारचं या. दुपारी बनवलं.
केलंय कुठे? दोन तीन वाजता.
Pooja, who's calling here?
Sagar.
What he say?
काय?
What he say? काय म्हणतोय तो?
काय नाही, मी विचारलं कुठे आहेत म्हणून.
त्याला सांग ना येताना नारळ पाणी तास झाला आणायला का. तुला डॉक्टरांनी जेवण नाही सांगितलं ना, मग नारळ पाणी पिऊन झोप. जेवायला दे, चल लवकर पाटकीनं. पिवडी कुठे आहे? झोपली का? चल. पिवडी झोपली या. माझं बाबू कपडे पण काढले नाही. उठली, उठली, उठली. आता केले वांग्याचं भाज आहे आणि इकडे केलंय भाकर. आणि आई बघते जुने ब्लॉग. काय कसला ब्लॉग आहे?
आपलं कोंबड्याचं देव देव.
कोंबड्याचा देवदेव केलेला ब्लॉग बघते मागच्या वर्षीचा. तर चला आता जेवण करीतो, एडिटिंग करायचंय आणि नंतर झोपितो. कशी बघते.